नमस्कार शेतकरी मित्र हो, आज 13 ऑगस्ट 2025. शेतकरी मित्र, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र, खरं तर सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर विचार केला तर कांद्याला आखाती देशामध्ये जी मागणी होती ती मागणी खरं तर केंद्राच्या आणि आखाती देशाच्या चालबाजीमुळं खरं तर भारतीय कांदा हा सध्या आखाती देशामध्ये महाग मिळतो आहे. या कारणामुळं सध्या पाकिस्तान आणि चीन यांच्या स्वस्तात कांदा उपलब्ध धोरणामुळं आखाती देश हे चीन आणि पाकिस्तानकडून सध्या भारतीय कांद्यापेक्षा स्वस्त कांदा मिळत असल्यामुळं तो तिकडून खरेदी केला जात आहे आणि त्यामुळंच सध्या भारतीय कांदा आखाती देशामध्ये निर्यात होत असताना दिसत नाही. शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 105 गाड्यांची आवक आहे. आज एक नंबर कांदा हा 17, 18, 19 रुपये असा विकला जात आहे. तर काही वक्कल हे 2000, 2100, 2200, 2300 रुपये असे विकले जात आहेत. तर 2 नंबर कांदा हा 14, 15 असा विकला जात आहे. तर गोलटा गोलटी ही 100 रुपयापासून ते 1400 रुपयेपर्यंत विकली जात होते. तर अशी होती सोलापूर समितीमधील बाजार.